नमस्कार, आता आपण पाटणमधील जेनरिक मेडिकलमध्ये आहोत आणि जेनरिक मेडिकल हे पाटणमध्ये कधी सुरू झालं आहे, त्यांचा हेतू काय आहे, त्या संदर्भात आपण त्या जेनरिक मेडिकलचे मालक आणि मॅडम यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
पाटणमध्ये तुम्ही ही जेनरिक मेडिकल चालू केलं आहे, तो चालू करण्याचा हेतू तुमचा काय आहे?
आमचा हेतू इतकाच आहे की आज गरीब वर्ग, मध्यम वर्ग लोकांना काही महिन्या महिन्याची औषधे, BP, sugar, प्रत्येक ह्याची औषधाला घेतली जातात. त्या औषधांमध्ये आपल्याकडे कसं तर बाहेर इतर मेडिकलमध्ये गेला, इतर ठिकाणी गेला, तुम्हाला जे औषधं 1000 रुपयाला बसते ते आपल्याकडे 30 ते 70% ऑफमध्ये तीच औषधे भेटतील. फक्त कंपनी वेगळी असते, कंटेंट सेम राहतं औषधांचं. आणि मूळ हेतू हा आहे की प्रत्येकाला औषधं हा अधिकार आहे प्रत्येकाचा, की स्वस्त औषधं प्रत्येकाला भेटली पाहिजे. आज जर 1000 रुपयाची औषधं 400-500 रुपयाला आपल्याकडे गरीब लोकांना, मिडल क्लास लोकांना, या लोकांना आपल्याला परवडण्यासारखी औषधं आपण पूर्ण. आणि थोडक्यात जेनरिक म्हणजे काय, तर जेनरिक ॲक्च्युली अशी औषधं असतात जी औषधं की जाहिरात नसते त्या औषधांची किंवा काही हे खर्च केलेला नसतो त्यांचा, डायरेक्ट त्यांनी आपला काय
थोडक्यात आपल्या औषधांची कुठलीही जाहिरात नसते लिहिलेली आणि ब्रँडेड कंपनीचंच जेनरिक आपण विकतो. आता जेव्हा एखादं औषध शोधायला कंपनीला जेवढा खर्च येतो, खर्च झालेला असतो, त्यामुळे ब्रँडेड कंपनीचे औषधं महाग असतात थोडेफार. आता तोच फॉर्म्युला वापरून दुसरी कुठलीही कंपनी स्वस्त दरात ते औषधं बनवतात, म्हणून जनरिक औषधं स्वस्त असतात. आणि आता बऱ्याचपैकी रॅनबॅक्सी झाले, सिप्ला झाले, जॉनली झाले, लिफोर्ड झाले, यासारख्या भरपूर कंपन्या जनरिकमध्ये त्यांनी औषध काढलेले आहे. आणि आपला हेतू तोच आहे की साध्यातल्या साध्या गरिबापर्यंत जे मिडल क्लास लोक आहेत त्यांना काही औषधं घ्यायला परवडत नाही महिन्याची BP शुगरची, तर त्यांच्यासाठीच आपण हा उपक्रम चालू केला. दुकानाचं नाव पाटण स्वस्त औषधी सेवा आहे आणि कराड चिपळूण रोडलाच दुकान आहे आपलं, आणि नवीन स्टँडच्या बरोबर समोर.
नमस्कार.
रुग्णांना काही शंका असल्यास खाली स्क्रीनवर जो नंबर येत आहे त्याच्यावर संपर्क केला तरी चालेल.